आज 13 ऑक्टोबर आणि आम्ही चाललेलो मीरा रोडला. तर घोडबंदरला काहीतरी काम चालू असल्यामुळे कालपासूनच ट्रॅफिक आहे. तर हे बघा आपली गाडी. मी इथे रोरो सेवेसाठी आपली जी वसईतून भाईंदर रोरो सेवा चालू केली तिथे आलेलो. तर त्या रोरो सेवेसाठी ही बघा किती गर्दी आहे. जवळजवळ मी 12 वाजता इथे आलो आहे आणि इथे हे बघा एक एक बोट सोडली जाते. आता तुमच्या हायवेला जर काम आहे तर तुम्ही लोकांनी दोन दोन बोटी तरी चालू ठेवल्या पाहिजेत ना. जवळजवळ आता वाजले 1:45 झाले. 12 वाजल्यापासून मी इथे उभा आहे. खूप त्रास होतो आहे. हायवे तर दोन्ही बाजूने जाम आहे. गेले 2 दिवस झाले, म्हणजे कालपासून जाम आहे. काल सकाळपासून. आता उद्या संध्याकाळी रात्री 12 नंतर चालू होणार आहे. तर असे खूप हाल होत आहेत आमचे एकदम. 2 तास आता होत आले. त्याच्यात आमच्याबरोबर श्याम आहे. ह्याच्यात तिला डॉक्टरकडे न्यायचं आहे. डॉक्टरची अपॉइंटमेंट होती. पण काय करणार होतं ट्रॅफिकला, दरवेळी ते आपलं चालू असतं घोडबंदर रिपेअर करणं 15-15 दिवस. आणि इथे पण दोनच बोटी आहेत. आता काही लोक म्हणतात की दोन्हीच्या दोन्ही बोटी चालू आहेत, काही म्हणतात की एकच बोट चालू आहे. काय माहिती नाही, आता जवळ गेल्यानंतर कळेल. तसं आता बहुतेक दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेळी फेरीमध्ये आपला नंबर लागेल. बघूया आता काय होतं ते. चला, फायनली आमचा नंबर लागला आहे बोटीत 3 वाजता आणि बहुतेक तरी एकच बोट आहे चालू. दुसरी बोट तिकडे समुद्राच्या मधोमध उभी आहे. समुद्राच्या म्हणजे खाडीच्या मधोमध उभी आहे. आत्ता नुकता आमचा नंबर लागला आहे आणि हे निघाली आहे बोट. खूप हाल चालू आहेत. तरी नशीब इथे वडापावची वगैरे गाडी होती तर आम्ही खाल्लं थोडाफार. बाकी इथे वॉशरूम नाही आहेत. जे आहेत किल्ल्याच्या बाहेर त्याला लॉक होतं सगळ्यांना. आणि खूप लोक आहेत, लेडीज वगैरे ना जायचा खूप प्रॉब्लेम आहे वॉशरूमला.
का असे हे लोक करतात काय कळत नाही. दरवेळी आपला घोडबंदरमुळे पूर्ण वसई विरारला त्रास.
आम्ही 4 वाजता मीरा रोडला पोचलो आणि आम्हाला बोरिवलीत जायचं होतं सेवन वेट्स हॉस्पिटलला श्यामला घेऊन. तिथे आम्हाला पोचायला जवळजवळ 5-5:30 वाजले. आणि आम्ही परत येताना पण हायवे जाम असल्यामुळे आम्ही रोरोनेच आलो. तर येताना बघा गाडीमध्ये, बोटीमध्ये फक्त 3च गाड्या होत्या आणि त्याच्यामुळे आम्ही पटपट आलो. पण तरी पहिली बोट एक येऊन गेली. त्या बोटीला बहुतेक त्यांचे जेवायचं वगैरे टाईम होता, त्याच्यामुळे ती रिटर्न गेली रिकामीच. पण दुसरी बोट आली, त्याच्यामध्ये आमचा नंबर लागला आणि आम्ही जवळजवळ 20 मिनिटाचा तो ट्रॅव्हलिंग आहे बोटीचा. त्याच्यानंतर पोचलो दुसऱ्या किनाऱ्यावर आणि त्याच्यानंतर आम्ही तिथल्या गाड्या मोजल्या. तर त्या गाड्या किती आहेत आणि लोकांचे कसे गैरसोय होते ते तुम्हाला दाखवतो. म्हणजे एखाद्या इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये माणसाने काय करायचं अशी परिस्थिती आहे. आणि तिथे ठीक आहे की गाड्या सगळं ठीक आहे की ट्रॅफिक होतं आहे. बोट पण सकाळी एक बोट चालू होती बहुतेक आम्ही गेलो तेव्हा, पण संध्याकाळी दोन्ही बोटी चालू होत्या. तर त्या दोन्ही बोटी चालू असून तिथे किती गाड्या होत्या हे मी आणि आईने मिळून मोजल्या. तर तुम्हाला दाखवतो त्या गाड्या किती होत्या आणि लोक बिचारे किती हाल काढत होते. एकदाचा काय तो घोडबंदर रोड बनवा तरी, नाहीतर काहीतरी त्याचं पर्यायी मार्ग तरी द्या. दरवेळी असं होतंय. बघा आता आम्ही पोचलेलं दाखवतो तुम्हाला गाड्या किती उभ्या आहेत.
त्या ॲम्ब्युलन्सवाला किती घाई आहे, एकटाच बसलेला आहे गाडी.
हा उडत जाणार आहे.
अगं पण हा पुढे जाऊन उभा राहिल्यामुळे त्याला ते पुढचं दिसत नव्हतं ना.
हा. काय वेड्याचा बाजार. लोकांना आपलीच घाई असते बाबा.
मित्राची ॲम्ब्युलन्स खराब झाली, त्याच्यामध्ये डेड बॉडी.
कशा कशा डेड बॉडी आहे म्हणतो. आता इथे गाड्या किती आहेत बघा. 1, 2, 3.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. Tempo 18.
हम्म.
19,
हे 20.
20 आणि त्याच्या बाजूला रिक्षा आहे.
नाही, तीच टॅक्सी ना, ती 19, ही 20, ही 21,
21, 22.
ही 22 ना.
त्याच्या बाजूला एक गाडी होती.
हा, ठीक.
23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35. आत्ता तू व्हिडिओ करायला हवा होतास.
चालूच आहे.
36, 37, 38, 39, 40. टेम्पो 40. 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49.
हे अतिशाणे सगळ्यांच्या वरती उडून जाणार आहे.
50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60. हा टेम्पो 60.
हा टेम्पो नको मोजू, नायगाव कोळीवर आहे.
मोजला.
हा, ठीक आहे.
61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90 टेम्पो. हा.
हा टेम्पो किती टेम्पो?
90 हा.
91, 92, 93, 95, 96, 97.
91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99. हा टेम्पो 100.
हम्म. हम्म.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. हा टेम्पो 20.
हम्म.
20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, truck 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100.
सकाळी आपण तिथे अडकलेलो, माहिती आहे ना? हे 200 झाले.
हां, म्हणजे 200 झाल्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
अर्धा अर्धा तास लागतो. तुमचा 203 वा नंबर आहे ना?
हो.
पुढे 200 गाड्या आहेत.
9, 9, 209. 10, 11, 10, 211 गाड्या आहेत. 211.
तर परिस्थिती बघितलीच आहे तुम्ही. एवढ्या अंधारात उभं राहिलेत तरी थोडीफार लाईट आहे म्हणून बरं आहे. आणि इथे एक गोष्ट कौतुकास्पद आहे की जे नगरपालिकेचे लोक बोटीकडे, म्हणजे जिथे बोटीत गाड्या सोडतात तिथे जे उभे होते ते कोणालाही मध्ये सोडत नव्हते. जर जेन्युअल प्रॉब्लेम असेल, म्हणजे एखादा पेशंट आहे किंवा ॲम्ब्युलन्स आहे, अशा गोष्टीच सोडत होते. बाकी कोणालाही मध्ये सोडत नव्हते. कुठलीही गाडी कोणीही येऊ दे, ते लोक ऐकतच नव्हते. ते लोक फक्त रांगेत या एवढंच सांगत होते. त्याच्यामुळे <clears throat> आणि बहुतेक लोक जी होती ती रांगेतच उभी होती. म्हणजे अशी रांग सोडून पुढे जाणं वगैरे हे प्रकार खूप कमी होते. पण काही लोक अपवाद असतातच. तर तुम्ही आता त्या मध्ये मध्ये गाड्या बघितल्या ज्या वाकड्या तिकडे उभ्या आहेत, त्यांनी पुढे जाण्याचा प्रयत्न केलेला होता, पण ते नाही जमलं. म्हणजे लोक जाणार कुठे जाऊन जाऊन असा विषय आहे. आणि आम्ही जिथे उभे होतो तिथून 3 तास लागले, त्याच्या मागे अजून बाहेर येऊन गाड्या त्या बाहेरपर्यंत उभ्या होत्या. म्हणजे ते जवळजवळ 4-5 तासांनी पोचले असणार ती लोक. मला एवढंच म्हणायचं की लोकांचे एवढे हाल होताना दिसत नाही आहेत का कोणालाच? आता न्यूजवर वगैरे तर मी बघितलं तर म्हणजे 12-12 तास शाळेच्या मुलांची बस अडकलेली होती आणि मग ते सगळं पुढे काहीतरी त्यांना गाववाल्यांनी जेवण दिलं. 12 तास म्हणजे काय त्या मुलांचं काय झालं असेल हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एखादी ॲम्ब्युलन्स, जरी ॲम्ब्युलन्स आपण म्हणतो की रॉंग साईडने जाईल, पण रॉंग साईडने पण ट्रॅफिक जाम असणार, तर मग गाडी जाणार कुठून? हा सिरियसनेस का नाही आहे किंवा कोण गंभीररित्या का नाही घेत ह्या सगळ्या गोष्टी? आता रोरो सेवा नसती तर लोकांनी कुठे जायचं? रोरो सेवेवर एवढा ताण आलेला. मी त्या एका रोरोमधल्या त्या कर्मचाऱ्याशी बोललो तर तो म्हणाला, आम्ही अक्षरशः म्हणजे जेव्हा भाईंदरवरून रिकामी बोट येते तेव्हा बोटीमध्येच आम्ही जेवतोय. म्हणजे त्यांची पण हालत खराब आहे. जी बोट 8 वाजता सकाळी 6:30ला चालू होते, 8:30ला बंद होते, ती बोट रात्री म्हणे 2:30-2:30 वाजेपर्यंत आम्ही चालवतोय. मग त्या माणसांचे किती हाल आहेत विचार करा. एवढ्या उन्हात त्या बोटीमध्ये राहायचं आणि त्या बोटींना पण आराम नाही, कंटिन्यू रनिंग आहे. ज्या दिवशी मी म्हणजे 10 तारखेला बोटीवरून गेलो त्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी नाही, 11ला गेलो मी, 11ला नाही 13ला गेलो, त्याच्या आदल्या दिवशी तो म्हणाला की आम्ही 11:30ला बोट बंद केली आणि त्यांना सरळ सांगितलेलं होतं की म्हणजे पूर्ण ट्रॅफिक संपल्याशिवाय तुम्ही जेवढे लोक येत आहेत ती संपल्याशिवाय बोट नाही बंद करू शकत. आणि कशी करणार बिचारे. रात्री पण नंतर आम्ही जेव्हा आलो तेव्हा दोन्ही बोटी चालू होत्या, म्हणजे आणि त्या फुल स्पीडवर चालू होत्या, म्हणजे बऱ्यापैकी स्पीड होता त्यांचा. जेव्हा ज्या बोटीला अर्धा तास लागतो समोर पोचायला, ती बोट 20 मिनिटापेक्षा आधी पोचत होती. म्हणजे त्यांनी स्पीड जास्त ठेवूनच चालू होते. पण एका बोटीत जास्तीत जास्त 20 गाड्या जात होत्या आणि बाईक असतात. एक ट्रक जर मोठा गेला तर मग त्यामध्ये दोन गाड्यांची जागा अडते, तर त्याच्यामुळे तेव्हा एक गाडी कमी जाते असं आहे. तर असे सगळे गोष्टी होत होत्या तिकडे. पण काही म्हणजे गावातली लोकांचे पण काही वडापावचा एक स्टॉल होता, एका ठिकाणी भेळ वगैरे होती, त्याच्यामुळे लोकांचं खाऊन वगैरे दुपारच्या वेळी कसं तरी चाललं. पण रात्रीच्या वेळी काय करणार? रात्रीच्या वेळी मग सगळ्यांच्या हालत होणार ना. ठेवून ठेवून किती वेळ चालू ठेवणार लोक दुकानं, अशी पण आहे ना. त्याच्यामुळे घोडबंदरचं काहीतरी ह्या लोकांनी निकालात काढलं पाहिजे. काहीतरी निदान बायपास रोड बनवा किंवा त्या रोडचा जो घाट आहे हा महत्त्वाचा आहे, तो चढ कमी करून जर तो सपाट केला, म्हणजे लेवलला केला, तर गाड्या थांबणारच नाहीत आणि खड्डे बिड्डे पडायचं टेन्शनच नाही. पण ते एवढी सोपी गोष्ट असताना तो का सारखा रिपेअर करता? जेवढ्या वेळा रिपेअर केला तेवढ्या वेळा तो रिपेअर करण्यापेक्षा जर एकदाच तो कट करून घाट आहे तो कट केला आणि सपाट रस्ता बनवला, एवढं सोपं. म्हणजे ते एकदाच 15-20 दिवस जे काय असेल बंद करा आणि रस्ता बनवा ना, पण ते नाही जमणार. आणि घोडबंदर जाम झाला की पूर्ण गुजरात हायवे जाम होतो, अहमदाबाद हायवे जाम होतो. किती लोक तर आमच्या मागून एक पॅसेंजर तर असं की माझ्या मागे जी ओलाची गाडी होती त्याने शेवटी कंटाळून त्याच्या गाडीमधला जे ओलाच्या गाडीमध्ये तो मागे होंडा सिटी घेऊन आला आणि ओलाच्या गाडीमध्ये एअरपोर्टला जाणाऱ्या माणसाला त्याने शेवटी ओलाच्या गाडीत बसवलं, कारण त्याला पोचणं शक्यच नव्हतं कसंच. त्यामुळे त्याला काही करून पोचायचं होतं एअरपोर्टला. त्याच्यामुळे मग त्याने त्या ओलावाल्याला रिक्वेस्ट केली, मग त्याने त्या गाडीमध्ये त्या पॅसेंजरला घेतलं आणि तो गेला. म्हणजे एखाद्याचं फ्लाईट मिस होतं, किती महाग तिकीटं असतात, काही कोणालाही काहीही घेणं देणं नाही आहे. सगळी अशी परिस्थिती आहे. आता काय करणार, 3 दिवस 4 दिवस ठीक आहे. आता 11 तारखेपासून तर ट्रॅफिक नव्हतं, पण सॅटर्डे संडे म्हणजे असल्यामुळे जास्त ट्रॅफिक झालेलं, जास्त म्हणजे अति झालं. आणि ह्यांचं नियोजन आधी नसतं. आम्ही निघालो म्हणजे बातम्यांमध्ये तर त्यांनी दाखवलंच नव्हतं की म्हणजे आधी कधी दाखवलं असेल, एखादी न्यूज असेल माहिती नाही, पण असं प्रॉपर असं दाखवत नव्हतं की बाबा घोडबंदर रोड बंद आहे काय आहे. मला तर कुठल्याच न्यूज चॅनलवर दिसलं नाही. पण काही माझे मित्र म्हणाले की नाही, एकदा ती बातमी दाखवलेली, पण एकदा दाखवून कोण कोण बघतं ना, तुम्ही कंटिन्यू चालू ठेवलं पाहिजे ना. आणि पेपरमध्ये पण आलं नव्हतं काहीच.
त्याच्यामुळे लोकांना कळलंच नाही आहे तर लोक कसे, म्हणजे ज्याला माहितीच नाही तो घरातून बाहेर पडला आणि मग ट्रॅफिकमध्ये अडकला. माझा मित्र तर सकाळी 8 वाजता जी बस थांबली चिंचोटी फाट्याला जाऊन, ती बस 11 वाजले तरी हलली नव्हती जागची. त्या माणसाला मग तिकडून चालत ते नायगाव स्टेशनला आले आणि मग तिकडून ट्रेन पकडून ते ह्याला गेले. कारण रिक्षावाले पण बंद होते, रिक्षावाले जातील कुठे? पूर्ण सिटीतले रोड पण जाम झालेले, अशी परिस्थिती होती. काय बोलणार आता. तर इथे आपण व्हिडिओ थांबवतो, पण तुमच्या ह्याबद्दल ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या तुम्ही कमेंटमध्ये टाका. आणि जर काही मी चुकीचं बोललो असेल तर मी माफी मागतो. जर कोणाला वाईट वाटलं असेल तर सॉरी म्हणतो. पण जे त्या दिवशी मी भोगलं, 4 तास मला ट्रॅफिकमध्ये लागले, ते म्हणजे त्याच्यातून ही प्रतिक्रिया येणं म्हणजे साहजिकच आहे. तर आपण हा व्हिडिओ इथेच संपवूया आणि नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील त्या कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आणि जर तुमचे ह्याबद्दल काही सजेशन्स असतील तर सजेशन्स पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. धन्यवाद.